नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर पाहू शकता, महिलांना एक लाख रुपये मिळणार आहे. केंद्र सरकारचा मोठा निर्णय एक जानेवारीपासून पाहू शकता प्रत्येक महिलांना एक लाख रुपये मिळणार आहे. मोदी सरकारने घेतलेले नवीन निर्णय. तर पाहू शकता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ, तर व्हिडिओ करूया स्टार्ट.
या संदर्भातील ही अपडेट पहा. देशातील बचत गटांशी संबंधित दोन कोटी महिलांना लखपती बनवायचे आहे, असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितले आहे. मध्य प्रदेशातील देवास जिल्ह्यात सुरू असलेल्या विकास भारत संकल्प यात्रेअंतर्गत विविध सरकारी कार्यक्रमांच्या लाभार्थ्यांशी पंतप्रधानांनी संवाद साधला. पुढे पहा, मोदींनी रुबीना खान नावाच्या महिलेशी चर्चा केली. तर यावेळी मोदींनी महिलांना लखपती व्हायचे असल्यास हात वर करण्यास सांगितले. त्यानंतर सर्वांनी हात वर करत प्रतिसाद दिला. आणि पुढे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी म्हणाले, आमच्याकडे महिलांसाठी खूप काम आहे, त्यासाठी विविध उपक्रम राबवले जातील. तेव्हा पंतप्रधानांची स्वप्ने सत्यात उतरवण्यासाठी सर्वजण काम करायला तयार आहेत असे महिलांकडून उत्तर आले. आता मित्रांनो, हे एक लाख रुपये महिलांना कसे मिळतील ते बघा. बचत गटात ज्या महिला सामील आहेत, अर्थात ज्या महिलांचे बचत गट आहेत, अशा महिलांसाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून विविध योजना सुरू केल्या जातील आणि त्या योजनेमधून त्यांना वर्षाला एक लाख रुपयांपर्यंत इन्कम मिळवता येईल. तर अशी ही मोठी घोषणा नरेंद्र मोदी यांनी महिलांसाठी केली आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.